जय महाराष्ट्र. मी Dilip Surwade, उपजिल्हा प्रसिद्धी प्रमुख व माजी नगरसेवक, शिवसेना ठाकरे पक्ष भुसावळ. कालच जळगाव येथे शिवसेनेतर्फे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचा आदेश हा मोर्चा काढण्यासाठी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने आणि शिवसेनेचे नेते माननीय संजयजी राऊत साहेब आणि संपर्क नेते तसेच जिल्हा प्रमुख यांच्या आदेशाने आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली जळगाव येथे प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाचे प्रमुख नेते माननीय उपनेते संजयजी सावंतसाहेब, माननीय उपनेते गुलाबरावजी वाघसाहेब, माननीय माजी खासदार उन्मेष दादा पाटील, माननीय जिल्हा प्रमुख हिमांजी कुलभूषण पाटीलजी, दीपक सिंग राजपूत या प्रमुख जिल्हा नेत्यांच्या नेतृत्वाखाली हा आक्रोश मोर्चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. या मोर्चाची मुख्य मागणी महाराष्ट्र सरकारातील जे 8 कलंकित मंत्री आहेत त्यामध्ये प्रामुख्याने संजय शिरसाट आहेत, कोकाटे आहेत आणि असे एकूण 8 मंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी हा प्रचंड आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांचे कर्जमाफी झालीच पाहिजे, महिलांवरील अत्याचाराचा निषेध असो, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे मिळालेच पाहिजे, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अमर रहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय असो, अशा असंख्य घोषणांनी जळगाव परिसर हा दुमदुमून गेला होता. या मोर्चाच्या आयोजनामागे मुख्य हेतू हा होता की महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांच्या अत्याचाराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या विविध योजनांचे पैसे न मिळाल्याबाबतच्या घटना असतील, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, त्यांच्या शिक्षणाच्या प्रवेशाच्या विविध अडचणी आहेत आणि या संपूर्ण महाराष्ट्रातील अडीअडचणीच्या विरोधात आणि या सर्वांच्या सोयीसाठी, यांच्या मागण्यांच्या आणि न्याय हक्कांसाठी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 11 ऑगस्टला दुपारी 12 वाजता या आक्रोश मोर्चाचे आदेश देण्यात आले होते. स्वतः उद्धवजी साहेब मुंबईमधील मोर्चात सामील झाले होते. त्यांनी तिथे सरकारच्या विरोधात, भाजपच्या विरोधात, शिंदे सेनेच्या विरोधात आणि या कलंकित मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी जोरदार आपल्या भाषणातून मागणी केली. अशाच या मोर्चाचं आयोजन मी तुम्हाला जळगावचं दाखवून देतो. हे बघा, जळगाव मोर्चामध्ये अशा प्रकारचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर या जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण भागातील शेतकरी असतील, तरुण असतील, महिला असतील, या सर्वांनी या मोर्चामध्ये सहभाग नोंदवला आणि त्यामुळे या सरकारच्या विरोधात अत्यंत जोरदारपणे असंतोष व्यक्त करण्यात आला. या मोर्चामध्ये या ज्या 8 कलंकित मंत्र्यांपैकी ज्यांनी संजय गायकवाड यांनी एका कर्मचाऱ्याला, कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याच्या प्रतिकृतीची एक दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर कोकाटेंचं आहे, तिथे एका आमच्या शिवसैनिकाने ती परिधान केलेला आहे तो वेश. अशा प्रकारे या लोकांना राज्य सरकारातून जर हे निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी असे जे मंत्री आहेत, या मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याकरता महाराष्ट्रामध्ये हे प्रचंड मोर्चांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सरकारने सर्व स्तरामध्ये लोकांची गडचेपी केलेली आहे आणि तो अन्याय होत आहे. लाडक्या बहिणींच्या नावाने लाखो रुपये आज वाटप जरी करण्यात आली असली तरी याच लाडक्या बहिणींचे हेच अनुदान, हेच रकमा आज थोपवण्यात आलेल्या आहेत आणि 43 लाख अर्ज हे रद्द करण्यात आले आहेत. अशा परिस्थितीत ज्या लाडक्या बहिणींच्या नावाखाली विधानसभेची निवडणूक लढवण्यात आली आणि ती जिंकण्यात आली, त्यामध्ये बोगस मतदानाचा भाग आहेच, परंतु या आपल्या महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी लाडक्या बहिणींच्या नावाने ही योजना आखण्यात आली आणि या लाडक्या बहिणींना आता वाऱ्यावर सोडण्यात आले आहे. अशा या लाडक्या बहिणींचे हे बेईमान भाऊ आज या सरकारामध्ये जर काम करत असतील आणि अशाच प्रकारे महिलांवर अत्याचार होत असताना हे गृह खातं कोणत्याही प्रकारची कारवाई आणि चौकशी करत नसेल तर अशा मंत्र्यांना आणि अशा खात्यांवर जे मंत्री काम करत आहेत त्यांना या पदावरून दूर केलं पाहिजे, त्यांचे राजीनामे घेतले पाहिजेत. आणि म्हणून या मुख्यमंत्र्यांनी, ज्यांना चीफ मिनिस्टरच्या ऐवजी थिफ्ट मिनिस्टर म्हटलेलं आहे, अशा या मुख्यमंत्र्यांनी या सरकारचं जे धोरण आखलेलं आहे आणि जो कारभार सुरू आहे तो जनता विरोधी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील जे महाराष्ट्र आहे, जो आदर्श आहे छत्रपतींचा, त्या विचारानुसार हे राज्य आज चालताना दिसत नाही. आणि म्हणून संपूर्ण तरुण वर्ग, शेतकरी वर्ग, दलित, आदिवासी, मागास सर्व घटकातील महिलांसहित या मोर्चामध्ये आपला आवाज संपूर्ण महाराष्ट्रातील या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. हे सरकार बहिरं असेल तर ते ऐकणार नाही. जर त्यांना कुठल्याही प्रकारची संवेदनाशीलता असेल तर महाराष्ट्रभर झालेल्या या आंदोलनाची दखल या राज्य सरकारने घेतली पाहिजे, अशा प्रकारची आमची शिवसेनेची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.